कोकणामधनं एक महत्त्वाची घडामोड आहे. narayan rane हे उद्यापासनं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गाठीभेटी घेणार आहेत. सिंधुदुर्ग रत्नागिरीमधनं नारायण राणेंना उमेदवारी पक्की झाली का अशी चर्चा यामुळे सुरू झाली आहे. आज संध्याकाळी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन राणे रात्री उशिरा सिंधुदुर्गामध्ये जाणार आहेत. भाजपा श्रेष्ठींकडनं राणेंना प्रचाराला लागण्याचे आदेश मिळाल्याची माहिती सध्या समोर येते. तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेने सुद्धा आपला रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावरती दावा कायम ठेवलाय. नागपूरमध्ये आज सकाळी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी याबाबत काय म्हटले बघूयात.
नाही, चर्चा आणि सूत्र ही फार आपल्या सगळ्या क्षेत्रामध्ये आहेत, त्याच्यामुळे असं कुठेही चर्चा झालेली नाही, असं कुठेही फायनल झालेलं नाही. ती जागा शिवसेनेची होती. पूर्वीचे आमचे खासदार सहकारी आमच्यासोबत दुर्दैवानं आले नाहीत, त्याच्यामुळे त्या जागेवर शिवसेनेनं दावा ठेवलेला आहे आणि शिवसेनेला जागा जर मिळाली तर महायुतीच्या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादानं ती जागा 2 ते 2.5 लाखांना आम्ही जिंकू.
तर सिंधुदुर्गातल्या राणेंच्या कार्यकर्त्यांनी व्हॉट्सअप स्टेटस ठेवून राणेंची उमेदवारी निश्चित केलेली आहे. आपलं ठरलंय, आपला माणूस आपला खासदार अशा आशयाचे केंद्रीय मंत्री narayan rane यांचे स्टेटस सध्या अनेक कार्यकर्त्यांच्या मोबाईलवरती आहेत. राणेंच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा होण्यापूर्वीच राणेंचे कार्यकर्ते आता त्यामुळे कामाला लागलेले आहेत. राणे समर्थकांचे व्हॉट्सअप स्टेटस सध्या चर्चेचा विषय ठरतायत. अधिकृत घोषणा अद्यापही राणेंच्या उमेदवारीची व्हायची आहे, पण त्यापूर्वीच या व्हॉट्सअप स्टेटसची चर्चा सध्या कोकणामध्ये जोरदार सुरू आहे. विकास गावकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. विकास, narayan rane यांची उमेदवारी अजून ठरायची आहे, पण कार्यकर्त्यांचं ठरलंय, त्यांनी प्रचाराला सुरुवात केली असं म्हणता येईल. काय घडतंय?
नक्कीच गुरु, एकूणच जर बघितलं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील जो उमेदवार आहे तो कोण असेल अशा पद्धतीची चर्चा ऐकू येत असतानाच आता नारायण राणेंचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आमचं ठरलं अशा पद्धतीचे स्टेटस ठेवायला सुरुवात केली आहे. आणि एकूण जर बघितलं तर हे स्टेटस मोठ्या प्रमाणात व्हायरल सुद्धा होत आहेत. फेसबुकच्या माध्यमातून सुद्धा narayan rane यांचा फोटो असलेले स्टेटस किंवा अशा पद्धतीची पोस्टर्स व्हायरल होताना दिसत आहेत. आणि नारायण राणेंची यांची उमेदवारी जशी काय जाहीर झाली असेलच त्या पद्धतीने प्रचाराला सुद्धा सुरुवात झाल्याचं दिसते. कारण कालच नितेश राणे यांच्या निवासस्थानी, ओम गणेश या निवासस्थानी सुद्धा एक सरपंचांची बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि आज संध्याकाळी narayan rane सुद्धा कोकणात दाखल होत आहेत. दुपारी आज पत्रकार परिषद ते मुंबईमध्ये घेतील आणि त्यानंतर ते रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात दाखल होत आहेत. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर
बरोबर, त्यामुळे आज राणेंविषयी, राणेंच्या उमेदवारीविषयी काही महत्त्वाची घडामोड घडते का याविषयी आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. धन्यवाद विकास या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.